शिक्षक भरतीची वाट पाहणाऱ्या सर्व उमेदवारांसाठी नमस्कार. बघा मित्रांनो, पाच जानेवारीपर्यंत जाहिराती अपलोड करण्याची मुदत देण्यात आलेली आहे. त्यानंतर प्राधान्यक्रम देऊन सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस आचारसंहितेपूर्वी या ठिकाणी शिक्षकांना नियुक्ती देण्याचे नियोजन सुरू आहे. तरी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मित्रांनो की अभियोग्यता चाचणी जी घेण्यात आली त्या चाचणीमध्ये शंभरपेक्षा अधिक गुण असणारे एकूण उमेदवार किती. जर कधी हे उमेदवार आपल्याला समजले तर साहजिकच आपल्या पुढे किती उमेदवार आहेत, आपली शिक्षक म्हणून निवड होऊ शकते किंवा नाही हे आजच्या व्हिडिओद्वारे आपल्याला खात्रीशीररित्या समजू शकते मित्रांनो. तर चला बघूया मग. या ठिकाणी दिलंय बघा मित्रांनो, शंभरपेक्षा अधिक गुण असणारे. आपण सुरुवातीला जास्तपासून कमी गुणपर्यंत येऊ. बघा, एकशे शेहेचाळीस ते एकशे पन्नास यांच्या दरम्यान एकूण एकशे चाळीस उमेदवार आहेत मित्रांनो. एकशे एक्केचाळीस ते एकशे पंचेचाळीस गुण असणारे दोनशे एक्कावन्न उमेदवार आहेत. एकशे छत्तीस ते एकशे चाळीस गुण असणारे चारशे नव्वद उमेदवार आहेत. एकशे एकतीस ते एकशे पस्तीस गुणच्या दरम्यान एकूण आठशे एक उमेदवार आहेत मित्रांनो. तसेच एकशे सव्वीस ते एकशे तीस याच्या दरम्यान एक हजार तीनशे सदुसष्ट उमेदवार आहेत. एकशे एकवीस ते एकशे पंचवीस गुण असणारे एकूण दोन हजार चारशे चौसष्ट उमेदवार आहेत. एकशे सोळा ते एकशे वीसच्या दरम्यान तीन हजार आठशे एकोणसत्तर उमेदवार आहेत. तसेच एकशे दहा ते एकशे पंधरा गुण असणारे सात हजार चारशे सात उमेदवार आहेत मित्रांनो. एकशे सहा ते एकशे नऊ सात हजार आठ उमेदवार आहेत आणि शंभर ते एकशे पाच गुण असणारे उमेदवार आहेत तेरा हजार दोनशे तीस. सर्व उमेदवार जर कधी बघितलं मित्रांनो तर शंभरच्या पुढे गुण असणारे उमेदवार आहेत या ठिकाणी सदोतीस हजार सत्तावीस असे एकूण उमेदवार आहेत. आता आपल्याला किती गुण आहेत आणि जाहिराती किती जागांची येऊ शकते याच्यावरनं आपण अंदाज बांधू शकतो मित्रांनो की आपण या ठिकाणी आपली निवड होईल किंवा नाही. तसेच हे जे गुण आहेत या उमेदवारामध्ये काही उमेदवार पहिला पेपर पास असतील टी ई टीचा, काही उमेदवार दुसरा पेपर पास असू शकतात, काही सी टी टी पास असू शकतात किंवा काही उमेदवार एकही टी ई टीचा पेपर किंवा सी टी टीचा पेपर पास असू शकत नाही. आपण त्याच्यावरनं तरी आपल्याला साहजिकच काहीतरी प्रमाणात अंदाज येऊ शकतो की आपली निवड होईल किंवा नाही. तरी मित्रांनो, कमीत कमी शंभरच्या पुढे गुण असणारे उमेदवार सगळे शिक्षक म्हणून या ठिकाणी लागू शकतात. तरी सर्व शिक्षक या ठिकाणी आपली सर्वांची निवड हो हीच अपेक्षा. धन्यवाद मित्रांनो.